या जीवाचा ह्यो टिळा मस्त की. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, मागचा एक व्हिडिओ बनवला मी की त्याच्यामध्ये तुम्हाला असं सांगितलं की बाबा दहा दहा काठेवाडी शेळ्यांचं वार्षिक गणित काय असतं उत्पन्नाचं. तर त्याच्यामध्ये दोन तीन कमेंट अशा होत्या ज्या की होत्या, रंधे भैया तुम्ही फक्त काठेवाडीचंच सांगतात तर उस्मानाबादीचं पण सांगा. तर बघा मित्रांनो, माझ्या मागे दिसतीये ही गावरान उस्मानाबादीची पाट आहे, शिळी आहे, दुसऱ्या वेताची का तिसऱ्या वेताची आता असेल. तर बरेचसे लोक म्हणत होते की उस्मानाबादी गावरानचं पण एका वर्षाचं गणित सांगा की बाबा नेमकं कसं असतं. तर बघा तेही सांगतो तुम्हाला. आणि त्याच्यानंतर बघा आपली होंडा मागच्या व्हिडिओमध्ये दाखवायची राहिली होती. मी एक काठेवाडींवर व्हिडिओ बनवला, त्याच्यामध्ये होंडा शेळी दाखवायची राहिली होती. तर बघून घ्या, ही आहे असली आपली होंडा आहे बरं का, बऱ्याचशा लोकांना आवडते सुद्धा ती, असू द्या. बघा आज तुम्हाला सांगतो उस्मानाबादी गावरानचं गणित काय असतं नेमकं गणित. मित्रांनो, उस्मानाबादी गावरान म्हणजे काय हे पहिले समजून घेऊ. तर माझ्या मते बऱ्याचशा लोकांचं असं म्हणणं असतं की जी आपल्या महाराष्ट्रात आढळती ती उस्मानाबादी गावरान. तर हो, तीच गावरान शेळीपासून आपण एका वर्षाला किती उत्पन्न कमवू शकतो, पण शेळी कशी असायला हवी ते सर्वात पहिले सांगतो तुम्हाला. जर आपल्याला एका उस्मानाबादी गावरानचं गणित लावायचं असेल तर शेळी कमीत कमी एक नॉर्मल मापाची शेळी असायला हवी आणि कमीत कमी दोन पिल्लं देणारी शेळी असायला हवी. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट ती म्हणजे काय सगळ्यात महत्त्वाची, ती म्हणजे शेळीची कास. शेळीला एक नॉर्मल कास असायला हवी, तिला थोडंसं दोन पिल्लं भागीन एवढं दूध असायला हवं, तरच त्या शेळीचं आपण गणित लावू शकतो. नाहीतर सगळे गणित उलटे पालटे ठेवून ह्या गणिताचं पुस्तकं बंद करून तोंडाला हात लावून बसावं लागतं की हे भगवान ये क्या हो गया, अशी गंमत होऊन जाती. तर कमीत कमी शेळीला दोन पिल्लं पोशीन एवढं दूध असायला हवं, म्हणजे कमीत कमी एका टायमाला अर्धा लिटर ते पाऊण लिटर एक लिटरच्या बीचमध्ये तिला दूध असायला हवं, जेणेकरून दोन पिल्लं तिचे आरामात पोसले जातील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उंच पूर्ण मापाची शेळी असावं. लई चार चार पिल्लं देणारी शेळी बी जर घेतली ना, तुम्हाला सांगतो, अशी जर चार चार पिल्लं देणारी शेळी जर आपण घेतली तर काय लफडा होतो ते पण तुम्हाला सांगतो. बऱ्याचशा वेळेस काय होतं माहिती आहे का, आपण शेळी घेतली सगळं काही झालं, पण चार पिल्लं वाढतच नाही. आठ महिने झाले, दहा महिने झाले, एक एक वर्षाची पिल्लं झाले, तेव्हा ते पाच पाच सहा सहा सात सात हजाराला विकत आहे. मग ते परवडत नाही, कारण चार पिल्लं तुम्ही धरशान कसे आणि पाचशे कसे, एका एखाद्या वेळेस असं होतं तिच्या मागून येऊन दुसरी शेळी दोन पिल्लं देतील, ते दोन पिल्लं विकून मोकळे बी होऊन जाते. बघा तिनं काय खूपदा केला, तर दोन पिल्लं देऊन ती पैसे बी देऊन जाती, पण ह्या शेळीचे पिल्लच वाढत नाही. तर अशी शेळी बी नाही घ्यायची. बाजारात तुम्ही जर गेले तर तुम्ही बऱ्याचशा वेळेस बघता तीन तीन चार चार पिल्लावाली शेळी, तिच्या खाली तीन चार पिल्लं असतात आणि ती विक्रीसाठी येईल राहते. तशी शेळी अजिबात खरेदी करायची नाही. शेळी खरेदी करतेवेळी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की शेळी जास्तीत जास्त दोन पिल्लं देणारी असावी आणि तिच्या काशीमध्ये दूध भरपूर असावं, तर त्या प्रमाणाची शेळी. आणि शेळी घेते वेळेस कधीही आपल्या पाहुण्या रावळ्याकून जवळपासपासूनच शेळी घ्यायची. काही काही जवळपासमधले लोक बी फसवतात, तर शेळी बघून घ्यायची, तुमची पारख वाढवायची कधी बी. तुम्हाला दाखवतो आता शेळी कशी असाय असायला हवी उस्मानाबादी गावरांमध्ये. बघा मित्रांनो, ही तुम्हाला शेळी दिसत असेल. बघा ही जी शेळी आहे, हिला उठवतो मी. चल उठ का, ए उठ का दे, कधी उठ. आयला ती बी बसली आरामशी ना. उठ उठ उठ, उठली उठली उठली. बघा तर ह्या अशा मापाची शेळी असायला हवी मित्रांनो. तिला कमीत कमी हे असलं दूध असायला हवं शेळीला, त्यावेळेस शेळी पुरते. आता त्याच्यानंतर बघा ह्या शेळीचं गणित कसं जमतं, तर ह्या शेळीचं गणित जमतं बघा, एक एका वर्षाचं गणित असतं आपलं डायरेक्ट एप्रिल टू एप्रिल. तुम्हाला सांगतो, शेळीनं जर पाच महिने तिचा गाभण काळ धरायचा, पाच महिने गाभण काळानंतर बघा त्याच्यानंतर ती येणार आहे, राहिले उरले सात महिने. तर त्या सात महिन्यामध्ये काय करायचं, तर सात महिन्यामध्ये बघा तीन महिन्यात पिल्लं पोसून चांगले व्यवस्थित करून तीन महिन्यात पिल्लं विकून टाकायची. राहिले खाली किती, चार ते पाच महिने, चार ते पाच महिने हे आणि पुढचे दोन महिने म्हणजे असे सहा महिने तिचं दूध विकायचं. तीन महिन्यामध्ये गावरान शेळीचे पिल्लं किती रुपयाला विकतात, तर कमीत कमी नाही जरी म्हणलं तरी दोन पिल्लं हे दहा हजार रुपयात आरामशीर जातात. सध्याच्या काळामध्ये जर अशी शेळी असली मित्रांनो, जर या पद्धतीची शेळी जर असली तर हिचे बारा हजारापर्यंत पिल्लं विकतात. दोन पिल्लं सहा सहा हजार रुपयाला आरामशीर विकतात. एका वर्षाचं गणित आहे. आणि बारा हजारला पिल्लं विकल्यानंतर राहिलं तिचं दुधाचं गणित. तुम्हाला सांगतो, ही बकरी एका टायमाला नाही जरी म्हणलं तरी पाऊण लिटर दूध देणार आहे आपल्याला पिल्लं विकल्यानंतर. या अशा बकऱ्या दुधाला आटत नाही. काही काही गावरान बकऱ्या पिल्लं पित असतात तेव्हाच आटून जात्या, तर असं असायला नको. तर त्या पद्धतीने तुम्हाला गावरान शेळीचे दोन गणित जमतात, ते तुम्हाला सांगणार आहे मी नंतर. पण सध्या हे गणित आहे का, अशा टायमाला एप्रिलमध्ये जे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पिल्लं झालेले असतात, बारा हजार रुपयाला पिल्लं विकून मोकळे. त्याच्यानंतर मित्रांनो रोजचं दीड लिटर दूध एका शेळीचं आपल्याला राहणार आहे, ते तुम्हाला सांगतो. त्याच्यानंतर करूया मित्रांनो दुधाचं गणित. दुधाचं गणित एका शेळीचं कसं होतं, मस्तपैकी पाच महिने दीड दीड लिटर एका दिवसाचं दूध काढायचं. आता एका महिन्याचं दूध किती होतं, तर नाही जरी म्हणलं तरी थोडंफार जरी म्हणलं तरी एक साठ आणि तीस नव्वद लिटर दूध एका शेळीचं एका महिन्याला निघतं. सॉरी नव्वद म्हणतोय मी, पंचेचाळीस लिटर दूध एका महिन्याचं शेळीचं निघतं. आता पंचेचाळीस लिटर दूध किती दिवस निघणार आहे, तर पाच महिने. पाच महिने जर म्हणलं आपण तर पंचेचाळीस दुने नव्वद, नव्वद दुने एकशे ऐंशी, एकशे ऐंशीमध्ये अजून पंचेचाळीस मिळवायचे किती होतात, तर दोनशे पंचवीस लिटर दूध एका शेळीचं एका वेताला आपण विकू शकतो. आता दोनशे पंचवीस लिटर दुधाचे किती पैसे होतात, तर दोनशे पंचवीस लिटर दुधाचे जवळपास तीस रुपयांना जरी म्हणलं आपण तरी बी सात ते आठ हजार रुपये होतात. तर त्या पद्धतीनं जर तुम्ही बघितलं तर आठ हजार रुपयाचे पिल्ल, आठ हजार रुपयाचं दूध आणि नाही जरी म्हणलं तरी एक सहा सात हजार रुपयाचं दूध आणि बारा हजाराची पिल्लं, अशी वीस हजार रुपये तुम्ही एका शेळीपासून कमवू शकता. आता याच्यामधले पाच हजार रुपये असे तसे जाऊ द्यायचे, पण एका गावरान उस्मानाबादी शेळीपासून पंधरा हजार रुपये तुम्ही वर्षाला कमवू शकता. आता याच्यामध्ये बघा, तुम्ही अशाच जर दहा शेळ्या ठेवल्या तर दहा शेळ्यापासून दीड लाख रुपये उत्पन्न तुम्ही कमवू शकता. म्हणजे जिथं तुम्ही आठ नऊ हजार रुपये कंपनीत कामाला जातात त्याच जागेवर दहा शेळ्या सांभाळून आरामशीर दीड लाख रुपयापर्यंत पैसे कमवू शकतात आरामशीर घर बसल्या. बाकी तुमची इच्छा राहिली असू द्या, तुमचं मन राहिलं. त्याच्यानंतर दुसरं गणित काय, आठ महिन्याला झोपं घ्यायचं तर दोन वर्षात तीन वेतं होतात. तीन वेतामध्ये तुम्ही बारा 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 असे बारा त्रिक छत्तीस हजार रुपयाचे पिल्लं एका शेळीपासून विकू शकतात दोन वर्षामध्ये. दोन वर्षामध्ये छत्तीस म्हणजे एका वर्षात अठरा हजार रुपये उत्पन्न होतं. आता त्याच्यामध्ये कसा विषय असतो, त्याच्यामध्ये दहा ते बारा हजार रुपये वरचा खर्च निघून जातो. तर कमीत कमी नाही जरी म्हणलं तरी तीन वेतं जर घेतले तर तसे बी पंचवीस हजार रुपये तुम्हाला दोन वर्षाला राहतात. म्हणजे किती, साडेबारा तेरा हजार रुपये एका वर्षाला राहतात. पण ते गणित थोडंसं उलटंपालटं आहे. शेळीला तीन वेळास जणावं लागतं, तीन वेळेस पिल्लं द्यावे लागतात, त्याच्यामध्ये शेळीची थोडीशी जास्त हाल होते. त्याच्यापेक्षा एका वर्षाचंच गणित करायचं. एका वर्षाचं कसं गणित आहे, एप्रिलला समजा शेळी लागली तर लागवड झाल्यानंतर दोन महिने हे दूध निघत असतं, ते तुम्हाला माहितीच आहे. एप्रिलमधून लागवड झाली तर सप्टेंबरमध्ये शेळी येते. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर चार महिने पिल्लं शे सांभाळून विकून टाकायचे. नंतर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून असे सहा महिने दूध काढायचं शेळीचं, जेणेकरून खूप जास्त बेस्ट नियोजन जमतं. आणि त्याच्या त्याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, दरवेळेस तुम्ही एप्रिलमध्ये शेळी लागवड केली तर दरवेळेस तुम्हाला ये सप्टेंबर ऑक्टोबरमध्येच पिल्लं भेटणार आहे, जेणेकरून तुम्हाला ज्या वातावरणात पिल्लं पाहिजे त्या वातावरणात तुम्ही शेळी ही ठेवू शकता, त्याच वातावरणात पिल्लं हे घेऊ शकतात. आणि त्याच्यामुळं काय होतं, दरवेळेस तुमचे सारखेच पिल्लं वाटतात. नाहीतर काय होतं, तुम्ही जर आठ महिन्याचं नियोजन केलं तर एकदा तुमची शेळी सप्टेंबरमध्ये येईल, पण त्याच्यानंतर डिसेंबरमध्ये लागल्यानंतर पुढच्या वेळेस शेळी ही मे जूनमध्ये येते आणि त्याच्यानंतर ते मे जूनचे पिल्लं जशी सप्टेंबरचे पिल्लं वाढले होते तसे मे जूनचे पिल्लं वाढत नाही. तर असा बराचसा प्रॉब्लेम या शेळीपालनात होत असतो. तर एका वर्षाचं गणित करायचं आणि एका वर्षात एकच वेत घ्यायचं शेळ्यांपासून, जेणेकरून तुम्हाला खूप असा जास्त फायदा होतो. तर त्या पद्धतीने गणित करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर असावा हेही मला सांगा कमेंटमध्ये. Bye bye, love you all.